कराड शहराच्या हद्दवाढ झालेल्या भागाच्या विकासाचा एकही प्रश्न आगामी काळात शिल्लक ठेवणार नाही. पाणी पुरवठा, भुयारी गटार योजनेसह सुमारे 194 कोटी रुपयांचे कॉन्क्रीटचे रस्ते प्रस्तावित करण्यात आले आहेत. या भागाचा विकास करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे, असे प्रतिपादन शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांनी केलंय. कराड शहर वाढीव भागामध्ये असणारे ड्रेनेज लाईनची समस्या लक्षात घेऊन शिवसेना नेते व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी लक्ष घालून दौलत आणि रेव्हेन्यू कॉलनी येथे भुयारी गटार योजनेच्या फेज 2 कामाचा शुभारंभ केला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
रेव्हेन्यू कॉलनी, दौलत कॉलनीच्या परिसरामधील ड्रेनेज व पाणी पुरवठ्याच्या कामाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित आव्या आमचे सहकारी शिवराज इंगोले, प्रशांत ढेकळे, विनोद भोसले, प्रवीण पवार, ओंकार मुळे, आमचे खासदार आहेत, मुसाभाई आहेत, आमचे बसुगले साहेब आहेत, या ठिकाणी आमचे हिल कन्स्ट्रक्शनचे आमचे विकास आहेत, सर्व या ठिकाणी उपस्थित. मग ठीक आहे, जे दिवाण आहेत त्या ठिकाणी आत्ताच सेवानिवृत्त झाले आमचे कांबळे गाडी आरजी कांबळे, जहांगीरभाई, राजेंद्र कांबळे सर, गाडे सर, युनुसभाई बागवान, शकीलभाई मनेर, मुसा मुजावर, बशीर दिवान, शेरखान इराणी, निजाम आगा व सर्व उपस्थित या परिसरातील सर्व आमच्या काही महिला भगिनी सुद्धा इथे उपस्थित आहेत, सर्व ज्येष्ठ नागरिक, युवक मित्रांनो, आज बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जो काही ड्रेनेजचा पाणी पुरवठ्याचा जो प्रॉब्लेम होता, अचानक मला काही लोकांच्या या ठिकाणी तक्रार आली, तर इथं पाहणी केली, त्यावेळेला हा हद्दवाढीचा भाग आहे आणि हळूहळू तो डेव्हलप होत गेलेला आहे. त्यामुळं अनेक प्रश्न, अनेक समस्या या ठिकाणी हद्दवाढीच्या भागामध्ये निर्माण झालेल्या आहेत. तत्कालीन परिस्थितीमध्ये लागेल तसं इथं कामं झाली आहेत, त्यामुळं एक सूत्रपणा जो कामामध्ये पाहिजे तो या ठिकाणी दिसत नाही आणि त्याच्यामुळं हे मग ड्रेनेजचे प्रॉब्लेम असतील, पाण्याचे प्रॉब्लेम्स असतील, गटर्सचे काय प्रॉब्लेम असतील या ठिकाणी निर्माण झालेले आहे. कारण तो हळूहळू वाढलेली ही लोकवस्ती आहे.
<clears throat> आता संपूर्ण हद्दवाढ म्हणजे इकडं खाली कृष्णा नाक्यापासून आपण सुमंगल नगरपर्यंत वरती गेलो तर हा नव्यानं विकसित होणारा भाग आहे आणि विकसित होत असणारा हा भाग विकास कधी संपत नसतो, तो निरंतर चालू राहत असतो, कामही चालूच राहत असतात. परंतु आता जो मी परवा पाहायला आलो त्यावेळेला इथं पण पाणी होतं सगळं मशीनमध्ये, काही पलीकडच्या घरामध्ये काही ड्रेनेजच्या महिला मिश्रित पाणी होतं. खूप म्हणजे वाईट वाटलं बघून की हा प्रॉब्लेम. बरं काय झालं, रस्ते हळूहळू उंच होत गेले आणि जे जोतं म्हणतो आपण, प्लिंथ म्हणतो आपण, ते खाली घेत गेले. आता ते आमचे बार्गेन राहते ते अपार्टमेंट तर पूर्णपणे ते बेसमेंटच झाले सगळं. तर आपल्याला पहिला प्रथम या ठिकाणी जो प्रॉब्लेम होता, तुमच्या एका तक्रारीमुळं सुमंगल नगरपासून काम चालू होणार आहे. सुमंगल नगरपासून येणार पाणी असेल, वरच्या कॉलन्यापासून येणारं खाली पाणी असेल, जे आता घरकुल आपली योजना आहे तिथून येणार असेल किंवा स्वतंत्र सोसायटी असेल, ह्या संपूर्ण लाईन ज्या येतात त्या एकत्रित करून ते P6 म्हणून आपलं जे स्टेशन आहे तिथं येतं घेतलं जातं पाणी ते. परंतु पाणी घेत असताना लाईन टाकताना चुकीच्या लाईन पडल्यामुळं हा सगळे प्रॉब्लेम ह्या संपूर्ण परिसराला आहे. आज तुमच्यामुळं संपूर्ण परिसराचं काम होणार आहे. आज आता जे सर्वे चालू आहे, हा सर्वे कंप्लीट झाला, त्यामुळे आपण इथं काम चालू करतोय. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये खालचे सुद्धा सर्वे सगळे कंप्लीट होतील, लेवल्स घेतल्या जातील आणि खालचं सुद्धा काम या पुढच्या आठवड्यात चालू करण्यात येईल. या संपूर्ण हद्दवाढीसाठी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आज आपल्या गावाला 160 कोटीची पाणी पुरवठा योजना आणि ड्रेनेज योजना दिलेली आहे. आज 2056 साल ध्यानात ठेवून 3 लाख लोकसंख्या, आता हे ब्लॉक भरत जाणार आहे तुमचे सगळे सगळे. आता ही मोकळी दिसते जागा, या सगळ्या भरल्या जाणार आहे, बांधकाम होणार आहे. मग त्यावेळेला काय करायचं? आता आपण पाहतोय जसं लागेल तसं आपण लाईन टाकत गेलो, परंतु ते प्रॉब्लेम आले एक सूत्र पण नसल्यामुळं. 2056 साल ध्यानात ठेवून 3 लाख लोकसंख्या आपली ध्यानात ठेवून या ठिकाणी ड्रेनेज लाईन आणि पाणी पुरवठा लाईनचं नियोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे भविष्यातील कमीत कमी तुमची 35 वर्ष तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, ही जबाबदारी आमची राहील. आज फक्त ह्या भागामध्ये हद्दवाढीमध्ये आपल्या रेव्हेन्यू कॉलनी असेल, दौलत कॉलनी असेल किंवा ह्या परिसरामध्ये हद्दवाढीमध्ये आपल्या पाणी पुरवठ्याची लाईन होणार, ड्रेनेजची लाईन होणार, त्याच्यावर आधारित संपूर्ण हद्दवाढीमध्ये जवळजवळ 194 कोटी रुपयाचे रस्ते आपण टाकतोय. 104 RCC रस्ते आणि ते RCC रस्ते दोन्ही बाजूला गटर्स आणि पूर्ण रस्ते RCC. आणि हे रस्ते होत असताना हे रस्ते खोदून होणार, म्हणजे त्या रस्त्यावर रस्ता होणार नाही, तर आपण रस्ता मिलिंग मशीननं खरवडणार आहे. तो कमीत कमी 1.5-2 फुटानं रस्ता आपण खाली घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते रस्ते होते. म्हणजे 24/7 पाणी पुरवठा होईल, ड्रेनेजची स्कीम होईल, रस्ते होतील, लाईट्स होतील. ज्या मूलभूत तुमच्या नागरिक सुविधाचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी या ठिकाणी येणाऱ्या 35 एक वर्षापर्यंत भेटणार आहे. हे या ठिकाणी आज मी ग्वाही देतो. या परिसराच्या विकासासंदर्भामध्ये थोडा एक लागतील आम्हाला 5-6 महिने काम करायला, परंतु कोणताही प्रश्न ह्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही असे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये जो मूलभूत नागरिक सुविधाचा जो प्रश्न आहे, अत्यंत जटिल प्रश्न आहे की लोक राहताना किती म्हणजे अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय, तो प्रश्न कायमस्वरूपी मिटवला जाईल या ठिकाणी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि संपूर्ण हद्दवाढीच्या विकासासंदर्भामध्ये नुसते आपल्या ह्या हद्दवाढीमध्ये जवळजवळ म्हणजे आत्ता आपली योजना चालू आहे, आता जवळजवळ 325 कोटी रुपये कराड शहरासाठी आले. त्या 325 कोटीमधले जवळजवळ 200 कोटी रुपये नुसते हद्दवाढीला पडलेले आहेत. कामं आता चालू झाली, आता कामं तुम्हाला दिसायला लागतील. आपण आता इथं सुरविशमुळेमध्ये सुद्धा आपली जो हे आहे घनकचरा प्रकल्प आहे, तिथं आपण 11 लाख लिटरची टाकी उभा करतोय, पाण्याची टाकी, जेणेकरून तुम्हाला प्रेशरनं पाणी येईल. आता तुम्हाला मोटर लावायला लागतात का? लागतात. तो प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होतोय. 11 लाख लिटरची नवीन पिण्याची पाण्याची टाकी आपण या निर्माण करतोय. त्या ठिकाणी वॉटर मीटर आपण देतोय, जेणेकरून जेवढं लागेल तेवढं.